रामकृष्ण हरी मंडळींनो, आज आपण संत तुकाराम महाराजांचा अभंग बघणार आहोत. हा अभंग, या अभंगाचा भावार्थ निरूपण बघण्या अगोदर आपण एक कथा जी की त्याच अर्थाची आहे ती बघणार आहोत, जेणेकरून या कथेमुळे आपल्याला अभंगाचा भावार्थ, त्याचा अर्थ आपल्याला समजू शकेल. तर मंडळींनो, कथेला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की मंडळींनो, जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ, कथा, अभंग तुमच्यासाठी आम्ही घेत घेऊन येत राहू. मंडळींनो, आणि हो, कमेंटमध्ये तीन पवित्र शब्द लिहायला विसरू नका आणि ती म्हणजे राम कृष्ण हरी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. एका खेड्यात एक साधा गरीब पण भक्तीमध्ये तल्लीन असलेला माणूस राहत होता. एक व्यक्ती राहत होता. त्याचं नाव होतं हरिदास. त्याला मोठी इच्छा होती की एक दिवस तो संतांच्या चरणाशी पोहोचावा, त्यांचं ज्ञान, त्यांची कृपा आपल्यावर हो आणि त्यांचं जीवन आपल्याला कळावं. हरिदास दरवर्षी वारकरी संप्रदायाच्या पालखी सोहळ्याला जायचा, पण तो काही बोलायचा नाही. मागून शांतपणे चालत राहायचा. ना कोणाशी ओळख, ना मोठी पूजा, ना ज्ञानाची चर्चा. त्याची फक्त एकच इच्छा होती, संतांचं उष्ट जरी मिळालं तरी तेच माझ्यासाठी परम अमृत आहे. एकदा असा प्रसंग आला की काही संत मंडळींनी वाटसरूंना भोजन दिलं. जेवण झाल्यावर हरिदास तिथंच थांबला. लोक निघून गेल्यावर जेवण झाल्यावर त्यांनी टाकलेले पत्रवाळ्या आणि त्यातील उरलेलं अन्न तो उचलू लागला. गावातील काही लोक हसले, काहींनी टवाळकी केली, पण त्याच्या डोळ्यात मात्र अश्रू होते, ते म्हणजे भक्तिभावाचे. एवढ्या नम्रतेने, अहंकाराच्या तुकड्याशिवाय अहंकार रहित तो म्हणाला, हे संतांनी स्पर्श केलेलं अन्न आहे, यात त्यांच्या ज्ञानाचा आणि भक्तीचा गंध आहे, मला यापेक्षा काही नको. तेवढ्यात एका वृद्ध साधूने त्याला थांबवलं. ते म्हणाले, बाळा, तुझ्या या प्रेमात भगवंत स्वतः प्रगट होतो. तू उष्ण अन्न घेत आहेस, पण खरी उष्ट ती तुझ्या अहंकाराची आहे. ती तू टाकून दिलीस आणि म्हणूनच तू खरा भक्त आहेस.
त्यानंतर त्या साधूने हरिदासला जवळ घेतलं, त्याला भगवंताचं तत्वज्ञान समजावलं. हरिदास काही मोठा पंडित झाला नाही, पण गावातील सर्व लोक त्याला संतांच्या उष्ट्यातून मिळालेला ज्ञानयोगी म्हणून म्हणू लागले. ही गोष्ट आपल्याला शिकवते की खरी भक्ती ही अहंकार त्यागून नम्रतेने संतांच्या मागे चालण्यात असते. पण ज्या गोष्टीला उष्ट म्हणतो त्या ज्ञान, अनुभव आणि कृपेची अमृत असते, जर त्या संतांनी दिलेल्या असतील. हेच तुकाराम महाराज आपल्या अभंगात सांगतात. मंडळींनो, तर चला या अभंगाचा आपण सखोल अर्थ, भावार्थ बघूया. जेविले ते संत मागे उष्टावळी, अवघ्या पत्रावळी करुणी झाडा. मी संतांच्या मागे त्यांच्या उष्ट्या पत्रावळ्या मागतो आहे. ते ज्या ज्ञानरूपी भोजनाचा म्हणजेच भक्ती, अनुभव, साधना यांचा आस्वाद घेतात, त्यांचे उरलेले थोडेसे ज्ञान सुद्धा मला मिळावे अशी माझी प्रार्थना आहे. त्यांच्या ज्ञानाचे उरलेले कण देखील माझ्यासाठी अमृतासारखे आहेत. मी संतांच्या मागे मागे फिरतो आहे, जणू काही त्यांच्या जेवणाचे उष्टावळ मी उचलतो आहे, झाडतो आहे. सोवळ्या ओवळ्या राहिलो निराळा, पासुनी सकळा अवघ्या दुरी. सोवळं ओवळं, शुद्ध अशुद्ध, ऊच नीच अशा भेदभावाच्या कल्पना माझ्यापासून दूर गेल्या आहेत. मी त्या सर्व सामाजिक धार्मिक बंधनांपासून दूर गेलो आहे. मी सर्वांपासून वेगळा राहिलो आहे. पण त्या संकुचित कल्पनांपासून मी स्वतःला अलग ठेवले आहे. माझ्या दृष्टीने सर्व प्राणी, सर्व जीव भगवंताचे अंश आहेत. परे परते मज न लागे सांगावे, हे तो देवे बरे शिकविले. माझ्या अंतःकरणात आता परक आपलं असा भेदभाव राहिलेला नाही. कोणी हे मला सांगण्याची गरज उरलेली नाही, कारण खुद भगवंतानेच मला हे शिकवले आहे. भगवंतांची कृपा झाल्याने माझ्या मनातील दुविधा संपली आहे. दुसऱ्या ते आम्ही नाही आतळत, जाणून संकेत उभा असे. आम्ही इतरांमध्ये दोष पाहत नाही, त्यांच्यातील खोट शोधत नाही. आम्ही प्रत्येक प्राणी मात्रात भगवंताचे दर्शन करतो आणि म्हणूनच भगवंत स्वतः आमच्या पाठीशी उभा आहे, कारण आम्ही त्याच्याच इच्छेनुसार प्रत्येकात त्याचा अंश पाहतो. येथे कोणी काही न धरावी शंका, मज चाड एका भोजनाची. माझी जीही संतांच्या उष्ट्या भोजनाची म्हणजेच ज्ञान, भक्ती, कृपा मागणी आहे, त्यावर कोणीही शंका घेऊ नये. ही माझ्या मनाची खोटी इच्छा नाही. ही माझी भक्ती खरी भक्ती भावनेची आकांक्षा आहे. लाचावला तुका मारी तसे झड, पुरविले कोड नारायणी. तुकाराम महाराज म्हणतात, प्रत्यक्ष भगवंतानेच लालचावलेल्या माझ्या मनाची ही इच्छा पूर्ण केली आहे. तर मंडळींनो, अशा प्रकारे तुकाराम महाराज या अभंगात एक अत्यंत विनम्र भाव व्यक्त करतात की त्यांना संतांच्या मागे राहून त्यांचे शिल्लक ज्ञान, कृपा, अनुभव याचे थोडेसे कण सुद्धा मिळावेत. ते म्हणतात की मला फक्त भगवंताचे दर्शन किंवा ऐश्वर नको, मला संतांच्या संगतीत राहायचे आहे. त्यांच्या मागे मागे फिरत त्यांच्या उरलेल्या ज्ञानाचे तत्व अंगीकारायचे आहे. त्यांनी सामाजिक बंधनांचा त्याग केला आहे. ऊच नीच, जाती पाती, शुद्ध अशुद्ध या गोष्टींना त्यांनी नकार दिला आहे. त्यांचे मन भगवंतात पूर्णपणे एकरूप झाले आहे आणि त्यामुळे त्यांच्या अंतःकरणात द्वैतभाव नाही. हा अभंग खूप मोठा आध्यात्मिक संदेश देतो की संतांचा संग आणि नम्रता हेच खरे भक्तीचे लक्षण आहे. तर मंडळींनो, आज आपण अशा प्रकारे हा जो अभंग आहे, जेविले ते संत मागे उष्टावळी, अवघ्या पत्रावळी करुणी झाडा, आज आपण बघितलं, त्याचे निरूपण करण्याचा मी प्रयत्न केला, त्याचा भावार्थ सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, जसं अगोदर सांगितलं त्याप्रमाणे रामकृष्ण हरी ही तीन पवित्र शब्द लिहायला विसरू नका. तर मंडळींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.